हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण कारल्याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपण 5 कारले घेतलेले आहेत. त्यासाठी 2 कांदे कट करून घेतलेले, अर्धी वाटी खोबरं, जाडसर असा शेंगदाण्याचा 2 चमचे कूट, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, मोहरी, जिरे, चवीनुसार मीठ, हळद, कांदा लसूण मसाला आणि गूळ. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आपण कारले घेतलेले आहेत. हे कारले आपण छोटे छोटे आपण अर्धा अर्धा इंचाचे असे कट मारून हे कारले कट करून घेणार आहोत. कट करून झाल्यानंतर आपण ते कारलेला मध्यभागी आपण एक उभा कट मारून घेणार आहोत. ज्या कारल्यांमध्ये बिया आहे त्याच्या बिया पण आपण काढून घेणार आहोत आणि 3 ते 4 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये आपण पाणी घेणार आहोत. त्याच्यात कारले टाकून त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत आणि मीठ टाकून आपण त्याच्यामध्ये किंचित असा गूळ पण टाकणार आहोत मीठ टाकल्यानंतरनं. आणि हे कारलं आपण गॅसवरती 10 ते 15 मिनटं उकडण्यासाठी ठेवणार आहोत, उकळून घेणार आहोत त्याच्यामध्ये. तोपर्यंत आपण मसाला बनवून घेणार आहोत. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की आपण त्याच्यामध्ये अर्धी वाटी खोबरं घेतलं होतं. ते खोबरं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या त्या पण त्याच्यामध्ये छान अशा भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपलं खोबरं आणि लसूण छान भाजून झालेला आहे, तो काढून घेणार आहोत आपण आता. आणि ते काढून झाल्यानंतर आपण त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेणार आहोत. तेल छान तापलं की आपण त्याच्यामध्ये कट करून घेतलेले कांदे आहेत 2, ते कांदे घालून घेणार आहोत. आणि ते कांदे छान गोल्डन असे रंगाचे छान असे भाजून घेणार आहोत. कांदा एकसारखा हलवून आपण छान भाजून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता आपल्या कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आपला आता कांदा पचवून तयार झालेला आहे. आपण कांदा थंड करून घेऊया. कांदा थंड होत आहे तोपर्यंत आपण पाहूया आपलं कारलं उकळले का. आपलं कारलं छान उकळून तयार झालेलं आहे. आपण पाहूया की हे कारलं थोडंसं शिजलंय का. आपण हे कारलं थोडं शिजवून घेणार आहोत. कारलं शिजलेलं आहे तोपर्यंत आपण मसाला वाटून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि कढीपत्ता त्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. त्याची बारीक अशी पूड करून घेतलेली आहे. त्याच्यामध्येच आपण जो कांदा घेतलेला आहे तो कांदा घालून घेतला. कांदा छान बारीक वाटण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आपण तीच कढई गॅसवरती ठेवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापलं की आपण त्याच्यामध्ये मोहरी, नंतर 1 चमचा जिरं, कढीपत्ता आणि आपण जो कांदा लसूण मसाला घेतलेला आहे तो कांदा लसूण मसाला त्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि हे सर्व त्याच्यानंतर आपण अर्धा चमचा हळद आणि हे सर्व आपण थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण जे वाटण वाटलेलं आहे ते वाटण त्याच्यामध्ये घालून सर्व छान असं परतून घ्यायचं. वाटणाला आपण एकसारखं हलवून तेल सुटेस्तोपर्यंत आपण हे मसाला छान असा परतून घेणार आहोत. त्या मसाल्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आपण कारले शिजताना पण मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे आपण त्याच्यानुसारच मीठ घालणार आहोत. आता आपण ह्या मसाला शिजवून घेण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. हा मसाला आपण छान तेल सुटस्तपर्यंत शिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता मसाला छान परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे उकडून घेतलेलं कारलं आहे ते घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जो गूळ घेतलेला आहे आपण कारल्यासाठी तो गूळ घालून झाल्यानंतर हे कारलं आपण सर्व मसाल्यामध्ये मिक्स करून छान असं परतून घेणार आहोत. आपण त्या कारल्याला सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा. त्याच्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये जाडसर असा कूट घेतलेला आहे, ते 2 चमचे कूट घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण ते कारलं हलवून घेणार आहोत. आता कूट सर्व त्या कारल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तो कूट शिजण्यासाठी आणि मसाला एकसारखा मिक्स होण्यासाठी आपण थोडंसं पाणी घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपण कोथिंबीर घालून त्या कारल्यावरती झाकण ठेवून आपण 10 ते 15 मिनिटासाठी आपण एक वाफ काढून घेणार आहोत त्याची स्लो गॅसवरती. तर आपल्या कारल्यावरती 10 ते 15 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपले कारलं छान असं शिजलेलं आहे. आता आपण पुन्हा एकदा अजून 2 मिनिटासाठी वाफ देऊन घेणार आहोत. 2 मिनिट झालेले आहे. तुम्ही पाहू शकता आपलं मसाला कारलं तयार झालेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.